हॅलो, हो बोलते. अहो हा त- देते ना मी. अहो, ते काय झालं नेमकं मी बाहेर गेले होते ना म्हणून ते राहिलेत. काय अ- असं कसं गाडी लागन? भरन ना मी. कुठे हप्ता कुठे चाललाय का? अ किती बोलताय तुम्ही? नीट बोला का? हा मग देणार आहे ना. कुठे चाललंय का मी पळून? हा हा धमकी नका देऊ, या बघते मी. हा या या.
अरे ते तूच जोडीदार कुठे गेला ते कमल्या?
तो नगरला गेलाय.
हा का? काय काढलं त्यांनी नगरला काम?
हा, नगरला काय म्हणलं बा, कॉलेजवर जायचं काय होतं काय उद्योग त्याला.
सदाच बाण्या बाण्या हिंडत असते ते.
मग काय होते तसंच आहे ते, तुम्हाला माहित नाही.
हा ना.
आज इकडे ते कधी तिकडे, ते कधी परवा इकडे, कामच नसतं काही.
अरे बापरे, आज
चेअरमन ऐका ना, मी ना काय झालं गावाला गेले होते दोन दिवस, तर ते माझं गाडीचा हप्ता आहे ना थकलाय,
हा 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 मग काय झालं त्याला? गाडीचा हप्ता थकला म्हणले.
तर मी भरणारच होते तेवढ्यात ते फोन आला मला आणि त्याने इतकं नको नको बोलला ना मला.
कोण ते गाडी
ते बँकेचा कोणतरी होता हप्त्यावाले.
हप्तेवाले.
हप्तेवाले?
हा
त्याला माहित नाही का तुम्ही चेअरमनच्या गावात चेअरमनच्या वार्डात राहता म्हणून?
नाही ना माहित, म्हणून तुम्हाला सांगायला आले.
हा
अहो माहिती आहे, असं बो- बोलायची मजा झाली असती त्याची.
हा
हा, सांग जरा बाईंना.
मग
मी सांगत होते त्याला मी भरते पैसे, मग तो म्हणे मी गाडीच उचलून नेईन, मग लायकी नव्हती गाडी कशाला घेतली, एवढं बोलत होता. तर मला सांगते मला रडायला आलं माहिती का.
सुजाताबाईला रडवलं?
हा
राव
सुजाताबाईला रडवलं म्हणजे आम्हाला रडवलं.
हा
येऊ द्या त्याला फक्त गावामध्ये. आता त्याला नाही रडून माग पाठवलं ना, तिथून पुढे आता हप्ता देत नाही, गाडी देत नाही म्हणा. जातोय कसा आता नीट येईन तो पायावर, पण कस काय आता पायाने जातो ते बघूच. तुम्ही हा तुम्ही फक्त गावात आला का मला फोन करा.
व्हीलचेअरवर पाठवू.
येतोय तो.
हा त्याचे चांगले त्याला आता सुजाताबाईला बोलले म्हणजे आम्हालाच बोलले,
मग हा
हा
त्याचे चांगले जिरवतो. तुम्ही बोलून घ्या फक्त. हा हा फक्त आम्हाला सांगा आल्यावर.
हा येणार आहे तो थोड्या वेळात. चल येऊ का?
चालन चालन, हा या तुम्ही.
फोन करा तो आला आम्हाला.
हा हा अरे तुला सांगते मला रडायला चाललं माहिती का.
हा मग तुम्ही आता सांगता का वहिनी, मग काय हाय हप्त्यावर वसुलाल मी एवढे दमदाटे कर.
हा हॅलो, शिंदे तुम्हीच का?
हो मीच.
हा, फोनवर आपलंच बोलणं झालं ना?
हा हा मीच होते.
हा, ते गाडीचे हप्ते कधी भरणार तुम्ही? दोन हप्ते तुमचे राहिलेत. गाडी कुठे आहे?
हा भरणार आहेत ना ते.
हा भरणार आहे ना, कुठे चालले?
कधी भरणार आहेत?
अहो त्यांचा पै
गाडी कुठे आहे तुमची? गाडी घेऊन जायला आलो मी. तुम्ही हप्ते दोन
आणि असं कुठं असतं का दोन हप्त्याने भरले म्हणून लगेच गाडी न्यायची असते का?
त्यांच्या पैशाचा प्रॉब्लेम होता थोडा, त्यांचं जरा अडचण आली मध्ये त्यांना.
अरे अडचण, गाडी घ्यायची ऐपत नाही तर गाडी घेता कशाला? सायकल घ्यायची ना.
अहो,
अहो मग त्यांचं काय आता काय अडचण सांगून येते का साहेब?
हप्ते भरायचे ऐपत नाही तर सायकल घ्यायची ना कधी.
तुम्ही फोनवर तेच बोलले, आता लोकांसमोर माझी चव नका घालू. मी पैसे कोणाला तरी दिले ते तुम्हाला देते. जा कमलेश यांना घेऊन जा चेअरमन पाशी.
हा चला एक काम करा, तुम्ही चेअरमन कडे चला, आपण काय असेल ते तिथंच बघू. चला तुम्ही.
चेअरमन पैसे देणार आहेत का हप्त्याचे?
हा लगेच लगेच.
चला.
हा देते ते, चला. अहो येते आता, काय अडचण का सांगून येते का साहेब?
ते वसुली अधिकारी होय, आलाय काय? पाठवलं भाई तुम्ही माझ्याकडे. बरं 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 बरं, येऊ द्या येऊ द्या, चांगलं स्वागत करतो त्याचं. बर ठेवा ठेवा. ganthan kumar, मस्तपैकी एक कला करायची आता.
हो. करू ना.
हे शंभर रुपये घ्यायचे आणि मी सांगतो ते काम चोख करायचं.
हा. काय करायचं?
कान कर इकडे असं.
जमलं.
एकदम भारी हा?
लगेच.
चला हा बघा.
हा.
ए चेअरमन नमस्कार चेअरमन.
नमस्कार. काय ओळख यांची?
ते आपले ऑफिसर.
अहो किती वेळ तुमच्या बाईला जरा व्यवस्थित बोलायची तारतम्य आहे का नाही? वसुली अधिकारी असं बोलतात का?
आम आमच्या बाईला म्हणजे?
हो हो हो.
हा मग मी किती वेळ बोललो, फोनवर पण बोललो, आता प्रत्यक्ष येऊन त्यांना भेटलो. हे वसुली अधिकारी असं बोलतात का?
अहो त्या त्यांच्या बाईसाहेब.
आमच्या बाई आमच्या बाई साहेबाकडे हे कस काय गेलते?
हो, ते यांच्या बाईसाहेब नाही त्या
मग कोणाकडे गेलती गेलती होती?
सुजाताबाई.
सुजाताबाई
हो, सुजाताबाईविषयी
हा हा.
तिथे गेलती होय.
बोलतोय मी.
म्हणजे तुम्हाला सुजाताबाई आमच्या बायको वाटल्या काय?
हॅलो.
हो, ते तर म्हणले चेअरमन कडे चला, मग मला वाटलं तुम्हीच मग त्यांचे मिस्टर असाल.
अरे वा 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 वा, आला आला बघा, लोकाला सगळं तसं वाटायला लागलंय खरं.
अय बाय भाऊ.
हो,
अरे काय मिथूनवाणी नाचत चाललाय?
काय झालं?
अरे गावात ते आले बचत गटात साहेब.
बचत गटा साहेब?
हा, ते म्हणतो तुमच्या बायकोला घेऊन जाईन.
माझ्या बायकोला?
हा, मी आम्ही नाही जाऊ देणार त्यांना गावातून. ते म्हणतो ओढून नेईन, हुक लावीन, पोलीस बंदोबस्तात नेईन.
असं बोलला?
हा.
त्याला येऊ दे गावात.
आलाय तो, चला.
त्याला नाही पळू पळू आणला ना तर तिथून पुढं.
हा, असं कसं आपल्या गावातली बाई घेऊन जाणार तो?
ये तू फक्त आता.
आला असं म्हणलं, या अख्खं पाकिट घ्या, त्यांच्या काही व- वसुली बिसुली राहिली असेल ना सगळं घ्या. भारी काम म्हणजे हे झालं.
चोर मग.
हा बोला ना.
काय
आणि नाही दिले आम्ही मग?
काय नाही दिले, घेऊन जाणार.
हाय का?
घेऊन जाणार?
मग घरी घरी येऊन घेऊन जाणार, जावं लागेल आम्हाला, घरी येऊन घेऊन जाणार.
अच्छा काय वाट आज काय वाट पडले का घेऊन जायला?
मग आमचं कामच ते, आम्ही उडून येणार.
आणि नाही दिले आम्ही मग? आम्ही नाही दिली मग?
वडून आम्ही ऑफिसात येऊ येऊ मारीत असतो.
कस काय ओढून येणार?
आम्ही पोलिसांच्या बंदोबस्तात येऊन येणार.
आम्ही दुसऱ्या जागेवर नेऊन ठेवणार.
लपवणार आम्ही,
आम्ही तिथं पण येणार.
तिथं पण येणार, लपून ठेवणार.
लपवून ठेवू आम्ही, लपवून ठेवू.
लपून असं हात नसतं लावून देत.
तुम्ही कायदेशीर बाबी तुम्हाला माहीतच नाहीत. मी तिला वसुली पथक म्हणून नेणार.
तो कायदा तुमच्याकड, आपल्याकडे नाही कायदा.
अरे अरे बाळ्या, याला काय समजलंय?
तो
तुला अजून ओळखलंच नाही आणि घेऊन जाईन म्हणतोय.
तुम्ही ओळखलं नाही मला. मी असं उचलीत असतो माणसं, फेकीत असतो वाड्याला.
अ, धर बाळ्या, धर त्याला, सोड,
बघायचं का तुम्हाला?
चल धर, धर.
कुऱ्हाडी घेऊन आण. आता खरी मज्जा येणार. चला आता गंमत बघायला तमाशा.
चला चला चला, गंमत बघा, जम्मत बघा, गंमत बघा.
लय वसुली करायला आलता.
आता सोडीत नसतो मी अधिकाऱ्याला.
अय, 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 अरे बाळू, काय झालं? कोण मारतो तू?
हो सरपंच, अहो मी यांना सांगा ना काही. मी हप्ते घ्यायला गेलो सुजाताबाईकडे, हे माझ्या मागे माणूस लागलाय हाणून.
काय झालं? ए अरे कोण मारितो तू?
हे माझ्या बायकोला वडून यायला आलाय म्हणतो, वड आली नाही तर हुक लावून नेईन.
ए गप, तुम्ही कायच्या बायकोकडे गेले?
अहो बायकोचा माझा संबंधच नाही. मी सुजाताबाई शिंदेकडे गेलो होतो, त्यांच्या चेअरमनला भेटलो, तर हे वेगळंच मध्येच माणूस आलाय म्हणे- मारायला लागले.
ए थांबा थांबा दोन मिनिट. चेअरमनला भेटले?
हो.
अरे चेअरमननीच काहीतरी गाडी केलेली दिसती आणि त्या गाडीचं गाडीचा विषय तो गाडीचा विषय बोलत होतो, तू बायकोचा समजून घेतलंय.
गाडीचा विषय आहे माझ्या हप्त्याचा.
सरपंच मला त्या गंठ्याने सांगितलंय अं, तो अं, आ, याचा अधिकारी आलाय अं, बचत गटाचा आणि ते तुझ्या बायकोला ओढून येणार आहे.
हा अरे राजा हे वसुली आज करे जात्या त्या गांठ्याकडे बघ आता काय केलं त्या
बचत गटाचा माझा काय संबंध आहे? मी वसुली अधिकारी आहे.
नाही आता मी त्या गंठ्याला सोडणार नाही आता.
गांठ्याने. तुम्ही ना टेन्शन घेऊ नका, त्या सुजाताबाई चांगल्या आहेत. हा मी सांगतो त्यांना हप्ता भरायचा. त्या चेअरमनने काहीतरी गोंधळ घालून ठेवलाय, मलाच निपटावं लागेल तो. तुम्ही जा, मी सांगतो त्यांना, ते भरतील हप्ते तुमचे. आणि ते परत चेअरमनला भेटू नका.
चालेल चालेल, ठीक आहे, धन्यवाद. ओके चालेल.
हा चला या.
काय चाललंय मग असं? काय गावात असं उदास उदास वाटत आहे नुसतं, असं आयुष्याला अशी शिथिलता आली, असं काहीतरी काहीच वाटना असं.
काहीच नाही काहीच नाही सध्या काय
हा
असं एंटरटेनमेंट पाहिजे ना
दिसतं बोर.
हा काहीतरी, नाही तर रोज तेच गाव, तीच सोसायटी, तेच सगळं.
आपल्याला. हे काय आहे? आलं ना एंटरटेनमेंट.
हे आले.
काय की आपल्या आपल्या गाव गावात काय आलाय मग?
चोरमन पाचशे रुपये द्या बरं.
हा तुला अरे येडे बागडे आपल्याला लागते त्याला फरसाण खायला पाचशे रुपये.
हा
हा
चालायचं तुम्ही एवढे सर्व हाताने देत ना काढून, त्याच्यामध्ये
हा
कशाला लागतात पण तुला पाचशे रुपये?
स्वाकलाय.
ते सुजाताबाई मी चाललोय पिक्चरला, सुजाताबाई तिकीट काढणार, मग इंटरवलला ते पॉपकॉर्न समोसे ते कोल्ड ड्रिंक ते घ्यायला लागतील ना.
हा हा म्हणजे तू सुजाच्या बाई बरोबर पिक्चर बघायला जायचं आणि त्याचा खर्च आम्ही करायचा. अरे नाही जमणार.
उसने द्या ना उसने
ए पडे उसने बिसने काय तुला अजिबात पैसे मिळणार नाही. म्हणजे तू इकडे आयुष करायची ना आम्ही तिथं भाडं भरायचं,
हा
हा मग चल,
नाही मिळणार.
तुम्हाला देताना मी पाचशे पाच रुपये देईन परत.
अरे पाचशे पाच नाही काहीच देऊ नको तू पडे. याला बाई तू बरोबर पिक्चरला आम्ही काय मेलो काय बाईला म्हणा.
नाही तर काय.
हा चेअरमन एवढ्या मोठ्या पिक्चरचा काय तिकीट सुद्धा काढून द्यायचं नाही, आणि तुला फक्त तिकीट बिकीट काढून पिक्चरला नाही जमायचं,
द्या ना,
हा जा
नाही जमणार.
अय, एकदा सांगितलं ना त्यांनी, चल
चल जा निघ.
बरं तिकडे जावा फरसान गावात शेतात काम करावं तर पिक्चर बघायला जायचंय.
चल
बाईला म्हणा नाही का चेअरमन आले तर चालतील का?
मी बघतो माझं काय ते.
हा
हा जा जा चल निघ.
चल.
तुला काय दिवस आले पीएम ए कामले.
बघ आता चाललं बघायला. हा
अरे येड्या बागड्यांना बघा आता पिक्चरला ना आपण मग.
बघ ना आता या गंठ्यासोबत भाई चालले पिक्चरला.
हा
आपल्यासारखे तरुण ता एकदम म्हणजे चेअरमन काय कमी आहे का आपल्या गावातल्या?
हा चेअरमन कमी का?
पैसा हे पद हे प्रतिष्ठा.
हा ना राव, काय आता एवढे दिवस आम्ही नुसतं पाणीच भरायचं का
हा राव
हा आईला
मग?
चेअरमन तुम्ही जुने पिक्चर बघा का?
हम्म
जुने पिक्चर
काहीतरी करा तुम्ही, आपले कार्यकर्ते तुम्ही नुसते शोभत नाही.
अहो तेच ना मग इम्प्रेस.
हा जुने पिक्चर बघून काय करतो पण नुसते.
अहो ऐका तर खरं, पिक्चरच्या स्टोऱ्या बघितल्या?
हा
स्टोऱ्या कशा असतात?
लय जुने पिक्चर बघितले, नाटकं बघितले, बारी बघितले, तमाशा बघितले.
हा हा बस बस ते पुढे नका जाऊ लई.
हा हा
तो हिरो असतो हिरो, त्याची हिरोईन असते एक, बरोबर का नाही?
असतो. हा असती ना. हा
ते हिरोईनला गुंडे धरतात, गुंडे तिच्यावर हल्ला करते, म्हणजे काहीतरी टॉर्चर करते, छेड काढते तिची.
हा हा मग काय म्हणते नी?
हिरो तिला वाचवायला जातो, त्याचं तिथं इम्प्रेशन पडतं.
हा
हा, इम्प्रेस करायची.
म्हणजे हिरोईन इम्प्रेस करायची. हा, हे पाहिलंय राव, त्याचा काय संबंध?
हो मग तसंच आहे चेअरमन.
हा हा त्याचा सं हा.
मला सांगा, आपण आपण म्हणजे कोण? तो आणि मी.
हा.
आपली हिरोईन डोक्यासमोर ठेवा, डोळ्यासमोर ठेवा आपली हिरोईन.
हा. आपली हिरोईन म्हणजे कोण?
आता हा, तुमची
आमची. हा
हा, तुमची हिरोईन डोळ्यासमोर ठेवा,
तुमचीच
हा.
तिच्या समोर दोन गुंडे म्हणजे कोण?
हा.
मी आणि ह्यो.
हा हा.
आम्ही जाणार, आम्ही तिची छेड काढणार, हे करणार ते करणार.
हा. असं असं.
आम्ही थोडस असं टाइम पॉइंट वर आलो की त्यावेळेस हिरोची एंट्री.
हा.
एंट्री.
हिरो म्हणजे कोण?
हिरो कोण?
चेअरमन.
अला आपण कुठे हिरो येत वय रे?
तुम्ही. अरे नाही नाही नाही,
आयला आपल्याला कवा बी हिरोनच केलंय. हा हा बर
पिक्चर बघायला जायचं ना, ते करावंच लागणार.
करावंच लागल.
हा.
तुमची ऐन टायमाला एंट्री झाली, तुम्ही आम्हाला लगेच पिक्चर स्टाईल मध्ये ठोक
झालं एकदम जबरदस्त.
हा,
ठोक
हा असं हा लाखाच घाली तो दांडकं थान
इकडं तो तिकडं.
ठोक.
ए दांडक्याने सांगतो तुम्हाला. हा हा.
हा झालं का? ती इम्प्रेस का इम्प्रेस होईल?
खरं खरं आणायचं ना बरं, खरं खरं
अय, खरं खरं खोटं खोट म्हणजे
काय खरं खरं आणि
खोटं खोटं आणायचं. हा बरं
आम्ही तशी ऍक्शन करत
हा
बरं हा हा
आम्ही आम्ही आम्ही
हा आम्ही
बरं बरं हा.
करणार, पण सहानुभूती मिळवायची तिच्या मनात
वराडणार वगैरे. हा
सुजाता म्हणजे सुजाताबाईची मी सहानुभूती मिळवायची. हा असं लाईनीवर या.
मिळवायची.
हा हा.
सहानुभूती मिळवली, ती इम्प्रेस झाली, तुम्ही फक्त बोलायचं उशीर, बाई लगे तुमच्या सोबत सिनेमागृहात
हा. हा पिक्चरला.
हा हा
मोठा पडदा.
आयला हे माझ्या ध्यानातच आलं नाही. आयला डोके आहेत राव तुम्हाला.
काय
मग बाई कुठं का असा आम्ही आता पुढची प्रोसेस मनावर घेतो.
मग आता बाई कुठं असत्यान? हा. बाईचा टायमिंग आहे खाली त्यांच्या शेतात मळ्यात फिरायला जायचा दुपारी एकचा.
दुपारी एकचा.
हा
आईला मग आपल्यापेक्षा डिटेल माणसा.
सगळं माहितीये, मळ्यात जायचा. मग चला
हा
चल लाव कामाला.
चला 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 चला.
मला
तोंड बिंड व्यवस्थित बांधायची.
तयारी झालेली.
हा टाइम बघ, ह्या वेळेला बरोबर आलेली आलेली की नाही बघ फक्त.
आली, आली, आली.
हा, हे बघ, तुम्ही छेडायचं आणि छेडताना फक्त माझ्या एंट्रीची शिट्टी मारायची.
हा हा लगेच.
शिट्टी मारली का मी आलोच तुम्हाला आणायला. हा आली ना?
हा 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 आली. चल कमान, कुठून सुरुवात करायची
हो
अय, कोण आहे तुम्ही?
रे?
अय, हात नको लावू.
पदर सोड की पदर थोडा.
अय, नीट बावळट. ए, येडे का रे?
अरे शिट्टी कशी वाजना अजून? अयो अरे ह्या कवा चालू झालं?
तुम्हाला छेडी
मारा, मारा, मारा.
नाही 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 नाही.
बरं झालं चेअरमन तुम्ही आले या.
काय झालं
बघाय
काय झालं काय काय झालं काय झालं अहो, का म्हणून?
चेअरमन गिरमन काय नाही. अहो ह्या बाईला हे छेडीत होते बघा आता काय दोन दोन काट्या टाका.
हा. कोण येत हे? अरे कोण येत? बाईला खेळते. सरपंच, हे गुंडे आलेले आहेत गावात, यांना झोपटून काढा चांगला आता.
मार
सरपंच, असे गुंड पोलिसात द्यायला पाहिजे होते, सोडले कस काय हे? पो- हा हा
जाऊ दे आता, लय ठोकले त्या काठ्या मोडल्या त्यांच्यावर पार.
बाई सरपंच, खरं तुम्ही देवासारखे आले, नाही तर आज माझं काय झालं असतं काय माहिती. मी गावात आहे ना तोंड दाखवायचं लायकीची नसते राहिली माहिती का. चेअरमन खरंच सांगते ना, हे नसते आलेत मी आता ते पोरांनी माझं काय केलं.
नाही तसं मी आलोच असतो कुठून तरी, तशी एवढी काळजी करायची नाही.
तुम्ही तुम्ही कधी आले असते तर त्यांनी माझं काय केलं असतं.
एक काम करा आता गंठन, बाई घाबरलेल्या आहेत, यांना घरी नेऊन सोड. हा जा जाऊ तुम्ही यांच्या बरोबर. हा बरं मी जातो, गावातले काम पडलेत.
हा
अ चेअरमन, काय झालं?
हा बाळू भाऊ, तू आहे पायात वाहन आहे का एक चांगली?
हो हाय ना, बाटाची आहे.
आता हार मार तोंडात.